आपल्या लाडक्या व लाडकीचं शुभ कार्य ठरलंय, मग आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला. सदानंद multipurpose hall, Miraj road, Sangola. भव्य हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, आकर्षक स्टेज, राहण्याची उत्तम सोय, फुला झाडांनी बहरलेला परिसर, सर्व शुभ कार्यासाठी भव्य व प्रशस्त हॉल, सदानंद मल्टीपर्पज हॉल. संपर्क 7709214995. आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला.
नवरदेवाच्या खोलीतून 1 लाखांचे दागिने पळवले. शिवणे येथील मंगल कार्यालयातील घटना. अज्ञात चोरट्याने नवरदेवाच्या खोलीत प्रवेश करून 1,03,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला असल्याची घटना शिवणे, तालुका सांगोला येथील मंगल कार्यालयात घडली आहे. चोरीची फिर्याद ज्ञानोबा जाधव, राहणार वाकी शिवणे यांनी दिली आहे. चोरट्यांनी 40,000 रुपये किमतीचे 2 तोळे वजनाचा सोन्याचा लक्ष्मीहार, 60,000 रुपये किमतीचे 3 तोळे वजनाचे सोन्याचे गंठन व रोख 3,000 रुपये असा एकूण 1,03,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 29/6/2024 रोजी सकाळी 11:45 ते दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास दरम्यान शिवणे येथील मंगल कार्यालयातील नवरदेवाच्या खोलीमधील फिर्यादी ज्ञानोबा जाधव यांनी मुलगी शीतल हिने कपड्याच्या बॅगेत प्लास्टिकच्या डब्यात ठेवलेले सोन्याचे दागिने व रोख रक्कम अज्ञात चोरट्याने चोरून घेऊन गेला असल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय. अज्ञात चोरट्याविरुद्ध सांगोला पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल घोडसे हे करीत आहेत.